स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर गावाकडं आहे मी आता. आपला कार्यक्रम नानाचं वर्षरात जवळ आले दोन तीन दिवसावर. तर आज करणार आहे घराची साफसफाई आणि सम्राट बघा कसं करतोय. आम्ही दोघी नणंद भावजाई मिळून. तर चला ब्लॉग शॉर्टपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी मी स्वयंपाक करते, नणंदबाई केलेले आहेत साफसफाईला सुरुवात. तर सगळे भांडे कुंडे हे खाली काढलेले तुम्ही बघू शकता. गावाकडे जास्त सामान नाही, म्हणजे सगळं मी बेडमध्ये टाकले, जेवढं लागते दोघाला तेवढंच, कारण की नणंदबाईला साफसफाई करणं होत नाही, दुसरे कामं असतात रानातले, म्हशी आहेत दुधाच्या म्हणून. तर मी स्वयंपाक करते तोपर्यंत त्यांचं चाललेलं आहे क्लिनिंग. तर स्वयंपाक झालं की मी आता परत भांडे ते घासणार आहे. सगळं देवघर हे सगळं काढलेलं आहे. हे बघा बाहेर पसारा हे इकडं धुवायला घेतलंय सगळं. साफसफाई चालू केली आणि गावाकडलं छान असं वातावरण, गर गर गर. ओ ग ओ ओ. आता चालू केले मी भाकरीला, चपाती झाल्या, भाजी झाली माझी. आत्याबाई बाहेर भांडे घासायत चालले धडंग कसं वाजलंय बघ. हे रूम झाली स्वच्छ पूर्ण. मला आता स्वयंपाक करावं. घराची साफसफाई आणि यात्रेचं एकदाच आलं. घर दाखवू स्वच्छ केलेलं, आणखी भांडे ते लावायचे.